काय झोपा आता गपचूप बोका. म्हणजे गरम गरम पेज बनवते, पेज म्हणजेच खिमटी.
पण कणकवलीला असते, मध्ये मध्ये मुंबईला असते.
तुम्ही खिचडी बनवायला लागली.
जरा चांगलं लागत ना पावसात.
गार आणि आतून अंग गरम झालं असं मला वाटतं.
मुसळधार पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस. हे प्लास्टिक घातलंय पण तरी पण हे बघा पुढच्या पडवीमध्ये आपला ओलच आहे, कारण पावसाची झळ मारते ना त्याच्यामुळे असं सगळं झालेलं आहे. काय बाटल्या नको यायला, थांब जरा एक मिनिटं. आणि ते चूल पेटवले आता. आणि वाघ्या शेरू दोघं जणांना भिजून आले होते, त्यांना आता पुसलं आणि त्यांचं आता अंथरूण इथे घातलंय बेडवर. थंडी वाजते ना दोघांना. <laughs> दोघं भिजून येतात रोज रोज, त्यांचं चाललेलं आहे, रोज भिजून येतात, रोज भिजून येतात दोघं जण. हा मग असं त्यांना वागू लबाड
मसाला आता
आणि खुल्ला ठेवला का नुसते बाहेर पळायच्या मागं दोघं जण, त्याच्यामुळे बांधूनच ठेवायला लागतं. करणार काय, झोपा आता गपचूप बोका. चला आम्ही पण जरा आता शेक घेतो इथे चुलीचा. बाहेर काम करायचंय आम्हाला, आपण काय काम करणार सांगा बरं. या पावसातनं कसं काम करायचं, झाडाबिडांचं काय करूच शकत नाही. इतका हा मुसळधार पाऊस बघा पडतोय, काय करणार. जोरदार जोरदार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. भरपूर पाऊस पडतोय आमच्याकडे, लाईट पण नव्हती, आत्ता लाईट ना आलेली आहे, म्हणजे कधीपासून लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे कंटाळून आम्ही ना बाहेर बसलो होतो. बाहेर काम करायचं पण कसं करणार सांगा बरं, इतका पाऊस आहे. त्याच्यामुळे पाऊस अ पाऊ म्हणजे कामं इतकी आहेत ना बाहेरची, खूप कामं आहेत, खूप कामं आहेत, पण बाहेर आपण पडून करू शकत नाही.
पावसाचा आनंद घ्या, आनंद घ्या.
कोणाच्या बाबांनी ठरवलं होतं काल, म्हणजे रात्री बोलवलं होतं की सकाळी उठलो की पहिला मी माझं म्हणजे झाडावर काय काय लावायचेत ना ते सगळं करायचे, लाकडं घरात घ्यायचे आहेत. पण आता इतका जोरदार पाऊस पडतोय त्याच्यामुळे थांबलोय आम्ही. कमी पाऊस होतोय का वाट बघतोय. घरातलं पण काय करू शकत नव्हतो कारण लाईटच नव्हती. आत्ता बघा लाईट आलेली आहे, त्याच्यामुळे आत्ता किचनमध्ये मी आलेली आहे. आता नाश्ता वगैरे सगळं पटापटाने करून घेते. आणि पाऊस जरा कमी झाला ना की मग लगेच मग बाहेरचं काम करायला की नाही सुरुवात करणार, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि मुंबईमध्ये पण भरपूर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, बाहेर असं पडू नका. आता मला वाटतं एक दोन ते तीन दिवस काहीतरी खूप पाऊस पडणार आहे, म्हणजे ते गावीसुद्धा भरपूर असा पाऊस पडणार आहे. मला एक दोन ना कमेंट आल्या होत्या का की एका आय डीवरनं की त्यांना गावी यायचं आहे, तर गावी वातावरण कसं आहे पावसाचं. तर बा गावी की नाही भरपूर असा पाऊस पडतोय, म्हणजे येऊन जाऊन आहे, पण आज जरा खूपच पाऊस पा म्हणजे इथे पडतोय पाऊस, त्याच्यामुळे तुमचं तर का खूप असं काम गरजेचं असेल ना तरच तुम्ही या, नाहीतर उगाच असं म्हणजे कधी कधी बघा दरड वगैरे कोसळायचे पण प्रकार घडतात, त्याच्यामुळे घराबाहेर पडूच नका. एक दोन तीन दिवस झाले खूप पाऊस पडणार आहे, तसे सगळे मेसेजसुद्धा आम्हाला आलेले आहेत फोनवरती, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे घराबाहेर तुम्ही पडूच नका. मी तर सांगेन घरातच राहा दोन तीन दिवस. तर कुणाल आता त्याला आता उठवते, झोपलेला आहे तो, म्हणजे मगाशी उठला होता सकाळी, त्यांनी त्याला थोडंसं काम पण केलं, पण लाईट गेली त्याच्यामुळे मग पुन्हा मग त्यांनी काम साईडला करून मग तो झोपला होता. आता तो जाईल आंघोळीला, पाणी वगैरे चूल म्हणजे चूल पेटून घेतली आणि आता गरम वगैरे झालेलं आहे पाणी. वाघ्या शरीरातून बघितलात ना कसे भिजून रोज रोज असंच भिजून येतात. बोला, आम्हाला अशी भीती वाटते की आजारी वगैरे पडले तर, त्याच्यामुळे त्यांना आता व्यवस्थित असं अंथरूण वगैरे घालून दिलेले आहे. आता दोघंजणं झोपलेत. आता सगळ्यात आधी सगळ्यांना नाश्ता करून घेते. आज ना खाण्यापिण्याचं जास्त असं काही करणार नाही आहे, कारण ना गेले तीन चार दिवस झाले म्हणजे सगळेजण आता होते ना तर नॉनव्हेज वगैरे असं सगळं म्हणजे जास्त असं खाणं झालेलं आहे, त्याच्यामुळे हलकं फुलकंच काहीतरी बनवायचं. म्हणजे माझ्या डोक्यात चालू आहे की खिचडी वगैरे असं काहीतरी, दही खिचडी वगैरे असं. त्याच्यामुळे जेवणाचं असं काही फारसं काही करायचं नाही आहे, पण बाहेर आपलं बागेतलं काम तर खूप करायचं आहे. तर तुम्हाला मी पाऊस कमी झाला आणि जर काही बाहेर गेलो तर नक्की तुमच्याशी शेअर करेन. आणि लाईट सांगते मी, लाईटीचं आता इतकं सध्या चालू आहे ना, सारखी ये जा ये जा लाईट करते, त्याच्यामुळे खूप अशी ना अडचण होते आम्हाला. बघू आता कसं म्हणजे कधी कधी दोन तीन तीन चार चार तास की लाईटच नसते, कारण फोनची चार्जिंग जी आहे ते खूप सांभाळून वापरावी लागते, असं सगळं आहे. पुन्हा पॉवर बँक लावली चार्जिंगला, कुणाला उठलाय आता.
हा मोबाईल चार्जिंग.
हां, मोबाईलला आणि पॉवर बँक पण चार्ज करून ठेवू, सगळं चार्ज करून ठेवूया आता लाईट आहे तर. चला सुरुवात करूया आपण. तर इथे मी आता ना भाताची खिमटी असते ना ती बनवायला ठेवले, म्हणजे गरम गरम पेज बनवते, पेज म्हणजेच खिमटी. वाघ्या शेरूला थोडीशी काढली मी आता, हे बघा हे वाघ्या शेरूसाठी काढले, त्यात ना मीठ नाही टाकलेलं, अळणी आहे ही. आणि आता ह्याच्यामध्ये आता मी आता मीठ टाकलं आहे, मी आता ती काढून घेतली मी. मग चांगली अशी ना गरगरीत शिजू दे.
तर आज कपडे भरपूर असे धुवायला होते आणि पाऊस पण भरपूर असं पडत होता, म्हणजे पाणी पण बघा आता पावसाचं भरपूर मिळणार होतं कपडे धुण्यासाठी, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात इथे कपडे धुवायला काढले होते मी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय तर लाईट नव्हतीच, म्हणजे सारखी आपली यायची पाच मिनटं पुन्हा जायची, असं सगळं चाललं होतं. शेवटी कंटाळून मी सगळे कपडे जे आहेत ते हाताने धुवायला की नाही सुरुवात केली. म्हणजे लाईट येईल तेव्हा येईल, पण जे काही कपडे आहेत ते हाताने धुवून घेऊया. सगळे नवीन कपडे होते, म्हणजे कुणाल बघा आता मुंबईला गेला होता ना, तर त्याची बॅग रिकामी केली, ते सगळे जे काही कपडे त्याने वापरले होते ते सर्व धुवायला काढले होते. आणि इथे माझं आणि कुणालच्या बाबांचं बोलणं चालू होतं, म्हणजे मी त्यांना म्हणत होते की आपण चुलीवरती खिचडी बनवूया का, म्हणजे चुलीवरती कशी छान लागेल ना चवीला. तर ते मला ते म्हणत होते की लाकडं आपल्याकडे कमी आहेत आणि ते चुलीवरती कशी बनणार, आपलं पाणीच मान-मान गरम होतं, असं सगळं आमचं बोलणं चाललं होतं. आत्ता मी तुमच्याशी एक क्लिप शेअर करणार आहे. आपल्या एक ताई मला भेटायला आल्या होत्या, रविवारी आल्या होत्या आणि आज मंगळवारी तुमच्याशी ती क्लिप आहे ना शेअर करते, तर सगळ्यांनी नक्की बघा. आणि पावसाबद्दल जे काही मी तुम्हाला शेअर केलं ना, म्हणजे मंगळवारी इथे भरपूर पाऊस पडत होता, मंगळवार आणि बुधवार. मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार असतो बघा, आम्ही बाजारसुद्धा स्किप केला, म्हणजे बाजारात आम्ही गेलोच नाही, इतका पाऊस पडत होता. मंगळवारचा व्हिडिओ तुमच्याशी मी आज शेअर करत आहे, म्हणजे गुरुवारी शेअर करते. पण आता मात्र पाऊस की नाही कमी झालेला आहे, म्हणजे असतो येऊन जाऊन एखाद दोन सरी पडतात, पण पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे जर का कोणाला गावी वगैरे यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता.
नमस्कार, मी विद्या सावंत.
हां.
sadha swayampak हा म्हणजे व्हिडिओ यूट्यूब चॅनल आम्ही नेहमी बघतो आणि त्यांच्याकडनं खूप प्रेरणा मिळते की म्हणजे इथे आजूबाजूला बघितलं तर इथे अशी वस्ती पण नाहीये आणि मुंबईवरून एखादी व्यक्ती येऊन इथे ज्यावेळी असं घरबीर बांधून इथे कायम राहण्याचा म्हणजे काय म्हणतात ते डिसिजन घेते ना, ते खरंच त्यांना मानण्यासारखं आहे.
हम्म. हम्म, हम्म,
मग आम्ही आता हल्लीच मी यांचं यूट्यूब चॅनल बघायला सुरुवात केलेली आणि मला इतकी प्रेरणा मिळाली ना की मी ठरवलं यांना जाऊन आता भेटायचंच. मी पण कणकवलीला असते, मध्ये मध्ये मुंबईला असते.
हम्म.
आज म्हटलं वेळात वेळ काढून यांना भेटूया. <laughs> ह्या ही माझी नणंद, ही जोगेश्वरीला
<laughs> आणि ह्या तुमच्या
अरे वा.
असते, मुंबईला
अच्छा, मुंबईला असतात.
हा, मुंबईला असते.
असते.
हां हां हां.
हा, खरंच खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे तुमच्याकडनं.
मला पण आवडलं म्हणजे तुम्ही हे केलात ते असं. मी पण गावी येऊन म्हणजे या काय काय असं म्हणजे करत असते, आंबे वहिनीला आपण इकडे जाऊया, तिकडे जाऊया, आंबे करूया.
अच्छा, हां हां. हां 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 हां.
आहे असं म्हणजे करण्यासारखं ना गावाला पण भरपूर आहे.
हां. आणि तुम्ही मला बघा फोन केलात, म्हणजे तुमच्याशी बोलणं झालं, दोन तीन वेळा आपण फोनवरती बोललो आणि म्हणजे मला पण कुठेतरी बोलतो ना अटॅचमेंट असतं एखाद्या व्यक्तीशी, पटकन आपण कसं एखाद्याशी जुळत नाही आपण, आपण बोलण्यावरनं.
हा. हो हो हो. नाही, पण मला पण म्हणजे ह्यांचं बघायला सुरुवात केली ना तुमचे व्हिडिओ, त्यावेळीच म्हणजे कोणतरी आपलं बाबा मैत्रीण असं म्हणजे असं परकेपणा नाही वाटला तुमच्या बोलण्यातनं.
हां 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 हां. नाही नाही. हां हां.
आता बघा पहिल्या वेळेच आलोय इथे तुमच्या घरी, पण असं
हम्म. हां.
असं वाटत नाहीये की आपलंच कोण पहिलं रिलेशन
वाटतच नाहीये की
हां हां.
आहे आणि आम्ही नेहमी येतो असंच वाटतं.
हा, म्हणजे अजिबात परकेपणा नाही वाटला. म्हणजे तुमचं ते इतकं सहज बोलणं असतं ना व्हिडिओमध्ये की आपल्यापैकीच कोणतरी आपलाच माणूस आहे, खरंच ह्याला जाऊन भेटावं.
अच्छा. हां. हम्म हम्म हम्म.
आणि बघितल्यावर म्हणजे मुंबईत कायम राहिलेली माणसं कठीण आहे म्हणजे असं डिसिजन घेणं.
हम्म.
आता तेच सांगत होतो ना, जरा वेळ लाईट गेली तरी आपल्याला लाईट नाही, लाईट नाही, <laughs> पाणी नाही असं होतं.
हम्म हम्म हम्म.
कमाल आहे तुमची.
खरंच कमाल आहे, कौतुक करायला पाहिजे तुमचं.
मानलं पाहिजे. हो. नाही.
प्रॉब्लेम हाच आहे की आम्हाला आनंद लोक आल्यावर का होतो की इथे माणूस नाही.
हा
हां, माणसं कमी.
आता कसं ताई आई कसं कोण येतं ना, आता आपल्याला सवय झाली मुंबईमध्ये आपण वावरलो,
हा.
आता हो.
एवढी सवय झाली आहे माणसांची की वर्दळीमध्ये राहणारे माणूस, आणि इथे आम्ही आता एकटे राहतो, त्याच्यामुळे कोण आला नाही की आम्हाला खूप बरं वाटतं.
हो.
आम्ही कोणाला नाही नाही सांगत, कुठून पण
बरं वाटतं असं.
हा.
या, दहा जण या, पण या, नाही नाही
हां, म्हणजे
हा, नाही खरंच आहे.
सांगत आम्ही.
आमच्याकडे वेळ जरी नसला ना तरी पण म्हणजे आमचं फक्त एवढंच सांगणं की एक फक्त फोन करा अगोदर, कारण समजा कुठे कुठे आम्ही म्हणजे गेलो असेल काय तर तुमची फेरी नको व्हायला. तर तुम्ही बघितलं की ते आतमध्ये घर आहे, ते बघितलं ना कसं हे लांबून आता एवढं सगळं म्हणजे पेट्रोलचा खर्च वगैरे करून तुम्ही येता इथपर्यंत <laughs> आणि येणाऱ्या माणसाची फेरी नको फुकट जायला.
आणि लोक लांबून येतात आणि विचारायचं.
त्याच्यामुळे फक्त एक कॉल करून फक्त आलात ना की काय नाही असं. हां हां.
नाही, मी बघितलं ना, सुरुवात केली तुमचे व्हिडिओ बघायला ना, म्हटलं नाही मानलं पाहिजे या माणसांना. का कठीण आहे हो, म्हणजे ज्याच्याकडे सगळं आहे ना आणि जाऊन तुम्ही सेटल होणार ती गोष्ट वेगळी,
हम्म.
ते वेगळं आणि
पण
हम्म.
शून्यातून विश्व.
शून्यातनं सगळी सुरुवात करायची खाऊ नाहीये.
हम्म, हम्म.
कौतुक आहे, म्हणजे खरंच कौतुक आहे तुमचं.
नाही, बरं वाटलं <laughs> प्रत्यक्ष भेटून तुम्हाला बरं. आपण कसं फोनवरती बोलत होतो अजूनपर्यंत, बरं वाटलं बोलून तुमच्याशी. आज पेज खाऊशी वाटली गरम गरम पावसामध्ये, चांगली वाटते ना. पाऊस चालूच आहे अजून, आता जरासं कमी झाला आहे, मुसळधार पाऊस पडतोय. तर कुणाला येत चल पटकन. लाईट काय अजून आली नाही आहे, लाईट मग अशी आली होती परत गेली, झाड पडले कुठंतरी, त्याच्यामुळे वेळ जाईल लाईट यायला. चला, आमच्याकडे की नाही सगळीजणं आज आराम करतात. कुणालचे बाबा आता झोपलेत, त्यांना झाले सर्दी, म्हणजे गेले दोन तीन दिवस झाले सतत ते पावसामध्ये भिजतायत. म्हणजे आता हे नेट लावायचे, ते हे प्लास्टिक घालायचे, काय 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 कामं बघा आहेत ना घरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना भरपूर असे सर्दी झालेले आहे, त्याच्यामुळे ते आराम करतात थोडा वेळ. कुणालचं काम चालू झालेलं आहे, तो आता बसला आहे आता काम करायला. लाईट सारखी आपली ये जा ये जा करते, म्हणजे मगाशी आली होती पुन्हा गेले, परत आली होती परत गेले, असं सगळं चाललेलं आहे. ते येईलच असं आहे ते. आणि आता मी म्हटलं जरा वेळ आराम करते थोडा वेळ जरा, कारण आज कसं जेवणाचं काही फारसं करायचं नाही आहे, खिचडीच करणार आहे मी. आता बघा सकाळी पेज खाल्ले, तर आज म्हटलं दुपारी खिचडी बनवूया, म्हणजे जरा इथे झोपते म्हणून इथे मागच्या पडीमध्ये आले. तर इथे शेरूने जागा अडवून ठेवलेली आहे, तो तिथे गादीवर खाली झोपला होता आणि आता वर बेडवर चढलेला आहे. तेच त्याला मी आता म्हणत होती, शेरू तू इथे झोपला तर मी म्हटलं कुठं झोपू, बघा असं आळत देतोय, अगदी गाढ झोपले तर दोघं जण. <laughs> म्हणजे बघायला इतकं छान वाटतंय ना, लहान मुलं कशी झोपतात तशी दोघं जण झोपलेले आहेत. आणि जी अंथरुणं मी धुवायला काढलेले आहेत ना, त्या अंथरुणावर जाऊन झोपलेला आहे तो. एक गोधडी ना जराशी, म्हणजे इथे ना पावसाची थोडी झड मारत होती, तर थोडीशी ओलसर झाली होती. मग अशी ना कोणाच्या बाबाने इथे म्हणजे सिंगल नेट इथे बांधली होती, त्याच्यामुळे झड येत होती. तर आता पुन्हा त्यांनी मगाशी बाहेर जाऊन डबल नेट बांधले, म्हणजे आता काही पाऊस वगैरे म्हणजे पाणी बिणी काय ते येणार नाही असं सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे मग अंथरुणं इथे मी आणून ठेवली होती.
धुवायचीच आहेत ती, भिजली तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि हा बोका त्याच्यावर जाऊन की नाही झोपलेला आहे, एक त्या गादीवर झोपला आहे. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल बघायला असं. हा बघा कसा बघा गाढ झोपलाय बोका. आणि ही गोधडी जाडी आहे धुवायचे म्हणून ठेवलेली आहे, पण ते आता इतक्यात नाही धुणार आहे. आणि हा बघा बाबू झोप तू, ड्रमचा आवाज आला तर लगेच बघा दचकला, हा ड्रमला पाय लागला ना, झोप झोप. असे दोघं जण गाढ झोपलेले आहेत. वाघ्या शेरू येतात पाण्यामध्ये भिजून, खाऊन पिऊन सगळं झालंय दोघांचं. आणि आज मी बघा गाऊनच घातलेलं आहे, कारण आता कपडे कपडे म्हणजे इतकं भिजायला होतं ना, जरा बाहेर पडले का भिजायला, काम करताना भिजायला. त्याच्यामुळे आता कसं माझं कपड्याचं काम बाकी आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं गाऊनच घातलेलं बरं, कारण पाणी वगैरे ओतायला लागेल ना मशीनमध्ये, पुन्हा मध्ये भिजायला होतं ड्रेस वगैरे, मग डबल डबल कपडे मग घालायला होतात. त्याच्यामुळे म्हटलं नंतरला मग चेंज करता येतील असं. म्हणजे दिवसातनं तीन चार वेळा तरी कपडे की नाही आता चेंज करावे लागतातच आहे, कारण ओले कपडे घालून जर का राहिलं तर परत सर्दी खोकला आणि ताप परत ते एक व्हायला नको. त्याच्यामुळे मग मी ओले कपडे असे जास्त अशा अंगावर ठेवत नाही, आणि जितकं शक्य होईल ना तितकं काम आहे ना आंघोळीच्या आधी सगळं आवरून घेते. असं पण पूर्वी मी तसंच करायची, आता पण तसंच आहे.
आणि आता माझी तब्येतसुद्धा बिघडली, म्हणजे दुपारी तुमच्याशी बोलली, त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवायचे होते ते धुवून घेतले आणि जेवणाचं वगैरे करत ते केलं. जेवणाचं काही नाही, फक्त खिचडीच करायची होती. त्याच्यानंतर सगळं झालं, एडिटिंग वगैरे झालं आणि मग एकाकी ना मला असं थंडी वाजू लागली, म्हणजे हुडहुडी भरते ना तसं झालं मला एकदम. आणि असं खूपच असं गार आणि आतून अंग गरम झालं असं मला वाटायला लागलं, म्हणजे कणकण वाटतं ना त्या पद्धतीने सगळं झालं होतं मला. तर पुन्हा जेव्हा मला सांगितलं की माझी तब्येत आता बरी नाही वाटत आहे, त्यांनी मग मला आता गोळी दिले, पॅरासिटामॉल गोळी खाल्ली मी आता, आणि इथे आता जरा आराम करते. कशामुळे ते पण तुम्हाला सांगते, कारण म्हणजे गेले दोन ते तीन दिवस झाले ना रोज माझं भिजणं चालू आहे काम करताना. आता हे सगळं बघा आवरायचं होतं, बाहेरचं वगैरे घरातलं वगैरे, त्याच्यामुळे भिजावंच लागतं. म्हणजे आपण विचार केला ना की नाही भिजायचं नाही आहे, तरी पण ते कपडे भिजतातच आणि मग ओल्या अंगाने राहिल्यामुळे हे सगळं आता झालेलं आहे, असं सगळं झालं आहे आता. त्याच्यामुळे असं खूप असं <laughs> असं अंगावर जाम दुखते माझं आता. आता बघते आज, नाहीतर मग उद्या डॉक्टरकडे की नाही जाऊन येते. गोळी नव्हती खायची, पण कुणाच्या आपण जबरदस्ती दिली, म्हणजे खा गोळी, उगाच ताप वगैरे जर का आला जास्त तर उगाच भारी पडेल, कारण वातावरण सगळं खूप गार झालेलं आहे. पाऊस आत्ता की नाही थोडासा थांबला आहे, म्हणजे बारीक बारीक पडतोय पाऊस, पण पाऊस चालूच आहे. आणि अजून माझं घरातलं काम तुम्हाला सांगते, माझं म्हणजे दुपारची जी काही भांडी आहेत ना थोडीशी, सकाळी नाश्त्याची करून झाली होती, पण दुपारची जेवणाची भांडी घासायची बाकी आहेत,
दुपारी मला असं झालं होतं ना की कधी मी झोपते असं सगळं झा-, झालं होतं मला, नाहीतर मी कधीच अशी भांडी वगैरे मी ठेवतच नाही कधी. पण आज मला असं वाटतं तब्येतच माझी बिघडली आणि त्याच्यामुळे मला सारखं असं वाटत होतं की जाऊन झोपावं, जाऊन झोपावं. आणि त्याच्यामुळे जेवले मी दुपारी, खिचडी खाल्ली थोडीशी. आणि ह्या दोघांचं कसं जे म्हणजे त्यांचं जेवण चालूच होतं, मी जेवले आणि गप इथे बाहेर येऊन झोपले. मी जवळजवळ एक ते दीड तास झोपले. आणि त्याच्यानंतर मग घरातलं म्हणजे बाकीचं घरातलं नाही, माझं यूट्यूबचं जे काम आहे एडिटिंग वगैरे ते केलं मी. आणि त्याच्यानंतर मग अचानक एकाएकी मला की नाही थंडी भरून आली. तर आता गोळी खाल्ले म्हणून जरासं बरं वाटतंय, पण खूप असं थंड वाटतंय वातावरण. जमिनीवरती पाय ठेवावं असं वाटत नाही. आपला बघा कोबा आहे ना खाली, एकदम थंडगार सगळं पडलेलं आहे. घरामध्ये पण फॅन चालू आहे, कपडे सुकायला पाहिजे त्याच्यामुळे फॅन चालू ठेवलेला आहे. आज कपडेसुद्धा खूप होते, म्हणजे कुणालचे आता आला बघा मुंबईवरून ना, त्याचे नवीन कपडे वगैरे होते, त्याच्यामुळे हाताने धुवायचे होते. आणि मग मला भिजायला झालं, असं सगळं झालेलं आहे. पण काही नाही, मी होईन बरी, तशी मी एकदम स्ट्रॉंग आहे. <laughs> पण थोडंसं असं दुखलं की जरा भीती वाटते, कारण बघा मी आजारी पडली का घरातलं सगळं विस्कळीत होऊन जाणार. त्याच्यामुळे मग आजारी पडून बघा आपल्या बाई माणसाला चालत नाही ना ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. आज तब्येत बिघडली त्याच्यामुळे जास्त काही शेअर करता आलं नाही आहे, पण बघू आता हा पाऊस जरा कमी झाला की बाकीच्या गोष्टी लवकरात लवकर तुमच्याशी शेअर करीनच. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.